नमस्कार, मी Dr Nikhil Musale. तुम्ही तुमच्या बाळाला फ्लू व्हॅक्सिन दिलं का या महिन्यामध्ये? जर तुमचं बाळ, मुलगा मुलगी हे जर 5 वर्षापेक्षा लहान असतील तर त्यांना या एप्रिलमध्ये किंवा मेमध्ये फ्लूचा डोस द्यायला विसरू नका. फ्लू व्हॅक्सिन हे व्हायरल इन्फ्लुएन्झा म्हणजेच व्हायरल फ्लूच्या अगेन्स्ट आहे, ज्याला की आपण स्वाईन फ्लू किंवा H1N1 फ्लूच्या नावानं ओळखतो. पावसाळ्यामध्ये या फ्लूची साथ असते आणि 5 वर्षाच्या खालील मुलामध्ये हा फ्लू न्यूमोनिया सुद्धा कॉज करू शकतो. जर तुमच्या मुलाला मुलीला जर न्यूमोनिया होण्यापासून वाचवायचं असेल तर न विसरता या एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये, म्हणजे पावसाळा सुरू व्हायच्या एक महिना आधी तुमच्या मुलाला मुलीला फ्लूचा डोस नक्की देऊन घ्या. हा डोस सर्व खाजगी रुग्णालयांमध्ये, सर्व खाजगी बाल रुग्णालयांमध्ये अवेलेबल आहे. तर थोडा महाग जरी असला तरी देखील आपल्या मुलाबाळांच्या जीवापेक्षा जास्त नाही आहे. त्यामुळे न विसरता पावसाळ्याच्या एक महिना आधी म्हणजे साधारण या एप्रिल मे मध्ये तुमच्या मुला मुलींना जवळच्या बालरोग तज्ज्ञांकडे जाऊन फ्लूचा डोस द्यायला विसरू नका. धन्यवाद.